तर मैत्रिणींनो, आज आपण face yoga आपला कंटिन्यू करणार आहे. लास्ट व्हिडिओमध्ये मी काही फेस योगाचे एक्सरसाइज दाखवले आहे. त्यानंतर आज आपण हा दुसरा व्हिडिओ बनवत आहे. तर पहिल्या एक्सरसाइजमध्ये आपल्याला टॅपिंग करून घ्यायची आहे. पूर्ण फेसवर व्यवस्थित टॅपिंग करून घ्यायची, त्यामुळे ब्लडचं सर्क्युलेशन व्यवस्थित होतं. ही आपली पहिली झाली. त्यानंतर दुसऱ्या एक्सरसाइजमध्ये आपल्याला तोंडात हवा भरायची आहे आणि या दोन फिंगर्सनी आपल्याला क्लोज करायचं आहे. हवा भरा आणि या दोन फिंगर्सनी क्लोज करा. होल्ड करून 5 सेकंदचा होल्ड करायचा आणि सोडून द्यायचा. वापस हवा भरा, 5 सेकंदचा होल्ड करा आणि सोडून द्या. पुन्हा एकदा. कोणती पण एक्सरसाइज ॲटलीस्ट 3 टाइम्स आपल्याला करायची आहे, त्यामुळे त्याचा जो रिझल्ट आहे तो आपल्या फेसवर लवकर जाणवतो. नंतरच्या एक्सरसाइजमध्ये आपल्याला काय करायचं आहे, आपले जे भुवया आहे याला वर खाली करायचं आहे. वरती स्ट्रेच करून ठेवायचं आहे, 5 सेकंड नंतर खाली नॉर्मल स्ट्रेचमध्ये आणायचं आहे. दोन्ही भुवया वरती करा, होल्ड करा, 1 2 3 4 5 आणि रिलीज करा. पुन्हा मग रिलीज, पुन्हा वरती, मग रिलीज. ही पण एक्सरसाइज आपण 3 टाइम्स केली आहे. नंतर आपण बघणार आहे आपल्या जिभेनी दोन्ही साईडला स्ट्रेच करायचा आहे. पहिले राईट साईडला करा, त्यानंतर लेफ्टला. मी या व्हिडिओमध्ये फास्ट सांगत आहे, पण तुम्ही 5 सेकंडचा होल्ड करू शकता. 5 सेकंड नंतर तुम्ही एक्सरसाइजला चेंज करा. त्याच्यानंतर त्या जिभेला पूर्ण तोंडात आपल्याला फिरवायची आहे. And relax. त्यानंतर लास्ट एक्सरसाइज आपल्याला पिंचिंग करायची आहे आणि हळू पिंचिंग करा, खूप जोरात करायची गरज नाही आहे. त्यानंतर आपल्या हाताला रब करायचं आहे, एनर्जी क्रिएट करायची आहे, हीट जनरेट करायची आहे आणि त्यानंतर आपल्या डोळ्यांवरती आपण, त्यानंतर आपल्या फेसवरती टॅपिंग करून घ्यायचं आणि रिलॅक्स. तर मैत्रिणींनो, ही एक्सरसाइज फेस योगावाली एक्सरसाइज नक्की करून बघा. तुम्ही दररोज या एक्सरसाइज कमीत कमी वेळात, म्हणजे कमीत कमी वेळात तुम्ही face yoga करू शकता. जेव्हा पण तुम्ही खाली टीव्ही पाहत असाल किंवा काही पण तुम्ही खाली बसलेले असाल तर त्या एक्सरसाइज तुम्ही या करू शकता आणि यामुळे तुम्ही 21 दिवस केल्यानंतर तुम्हाला तुमच्या फेसमध्ये तुमचा फॅट कमी झालेला दिसेल. मैत्रिणींनो, फर्स्ट व्हिडिओमध्ये मी काही एक्सरसाइज दाखवल्या होत्या, त्याची लिंक मी या व्हिडिओमध्ये देत आहे. तो व्हिडिओ पण तुम्ही नक्की पहा, त्यामुळे पण तुम्हाला फेस योगाचे काही प्रकार समजतील आणि त्यानंतर हा व्हिडिओ करून बघा, तर तुम्हाला नक्कीच त्याचा 101% फायदा होईल.